नमस्कार, आपण पाहतात Maharashtra A1NEWS. पाहूयाचे काय ठळक घडामोडी. बातमी कल्याण पूर्व येथून आहे. कल्याण पूर्व 142 विधानसभेचे स्थानिक अपक्ष उमेदवार महेश गायकवाड यांची प्रचार रॅली संपन्न. कल्याण पूर्वचे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढत असलेल्या महेश गायकवाड यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. मतदारांना भेटी गाठी, कॉर्नर बैठकी घेत याच अनुषंगाने महेश गायकवाड यांची प्रचार रॅली श्रीराम टॉकीजपासून 14 नंबर शाळा, भीम कॉलनी, 4 नंबर ओटी, मराठा शिक्षण, व्हिनस टॉकीज, मानेरेगाव, कृष्णानगर, गणपतनगर, आसळेगाव, आसळेपाडा, श्रीरामनगर, VTC ground मार्गे जनतेशी संवाद साधत प्रचार करत होते. यावेळी महेश गायकवाड यांनी माध्यमाशी बोलताना असे सांगितले की, या अंतिम टप्प्याच्या प्रचारात आम्ही आघाडी घेतली आहे. अनेक पक्षाचे कार्यकर्ते आमच्यासोबत प्रचार करत आहेत, परंतु ते आमच्यावर पोलिसांच्या माध्यमातून दडपशाही करण्याचा प्रयत्न होत आहे. आमचे बॅनर्स, कटआउट्स फाडले जात आहेत. आमच्या कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. कार्यकर्त्यांना नोटिसा पाठवल्या जात आहेत. मात्र विरोधी पक्षाच्या प्रचारात उमेदवारासोबत फरार आरोपी दिसत असताना सुद्धा कारवाई न करता आम्हाला त्रास दिला जात आहे. या दडपशाही विरोधात आम्ही पोलीस ठाण्यासमोर धरणे आंदोलन करणार आहोत, असे सांगितले. यावेळी या रॅलीमध्ये हजारो संख्येने महिला, पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते.
ची प्रचाराची रणधुमाळी, मोठ्या प्रमाणात लोकांचा उत्साह आणि लोकांचा पाठिंबा मिळतोय, पण पोलीस लोकांची दडपशाही मोठ्या प्रमाणात चालू आहे. जशा जशा आमच्या रॅल्या, आमच्या समर्थन लोक जमतात, तसे तसे पोलीस लोक आमच्या कार्यकर्त्यांना दडपशाहीप्रमाणे आमचं खच्चीकरण करण्याचं काम करते. आता बघा, हे सुलभा गायकवाड उमेदवार, त्यांच्यासोबत हा सौरभ सिंग म्हणून आहे. हा फरार आरोपी आहे हिल लाईन पोलीस स्टेशनमधून. अनेक वेळा DCP झेंडोंकडे आम्ही तक्रार दिली. इकडचा सिनियर PI Kadam, Kolsewadi police station यांना आम्ही कंप्लेंट दिली. या आरोपींना पकडत नाही. त्यांना सर्रास, यांना खुलेआम ह्या लोकांना त्या पाठीशी घातलं जातंय आणि आमच्या कार्यकर्त्याला नोटिसा देण्याचा प्रयत्न करतायत. तडीपारी केले जाते. अनेक कार्यकर्त्यांना नोटिसा दिल्या जात होते. हा गृह खातं जो आहे, ह्याने पोलिसांना अतिशय एखाद्या नोकरासारखी वागणूक दिलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात राजकीय दबावाखाली ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न करतायत. पण आम्ही अशा दडपशाहीला भीक घालत नाही. मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो की पोलीस स्टेशनला उद्या आम्ही धरणा आंदोलन करणार. DCP आणि सिनियर PI या लोकांना यांच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जाऊन आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, कारण की हे आता अति होत चाललंय. आमचे बॅनर फाडले जात आहेत, आमच्या कार्यकर्त्यांना धमकावले जाते, तर ह्याचा निषेध आम्ही या ठिकाणी नोंदवतोय.
महेश दादा आगे बढ़ो.